मी लक्षात घ्या की जादूटोणा विरोधी कायदा झाला नाही, पण हे कुणाच्याही लक्षात आलं नाही की साक्षात देव नाव असलेला एक कायदा 4 वर्षापूर्वी महाराष्ट्रात झाला. त्या कायद्याचं नाव आहे देवदासी प्रिव्हेन्शन ॲक्ट 1934. तो कायदा अमेंड झाला 4 वर्षापूर्वी. आता काय झालं, आज 18 वर्ष पूर्ण झालेल्या मुलीचं लग्न जर तुम्ही देवाशी लावलं तर लग्न लावणारा गुन्हेगार आहे, लग्न करणारा गुन्हेगार आहे, त्यांचे आईवडील गुन्हेगार आहेत आणि उपस्थित असलेला माणूस गुन्हेगार आहे. असा प्रश्न विचारता येत नाही. आईची परवानगी आहे, वडिलांची परवानगी आहे, मुलगी 18 वर्षाची आहे, खुशीनं देवाशी लग्न लावतीये, तुमचं काय जातं? म्हणजे लक्षात घ्या, ज्यावेळी मी पहिली जट सोडवली, काय असतं की आपल्याला सगळ्यांना तेल पाणी वेणीफणी रोजच्या रोज आपण करतो. ज्या बिचाऱ्या ग्रामीण भागात त्या मुलींना रोज तेल पाणी वेणफणी होत नाही, त्यांचा केसामध्ये केस गुंतत जातात, कारण रोज त्या स्वतःच्या गुंता सोडवत नाही. तो गुंता दिसायला लागल्यानंतर कोणीतरी म्हणतं की ही यल्लम्माईची जट आली. मग हळूहळू तिला हळद कुंकू व्हायला लागतात. हळद कुंकू व्हायला लागल्यानंतर वडाचा चीक लावतात. त्याच्यानंतर मग पुढं कधीतरी जाऊन तिच्या अंगात यायला लागतं. ती 7 घरी देवीचे जग फिरवायला लागते. नंतर ती देवदासी होते आणि म्हणजे तिच्या सुखी स्वप्नाच्या संसाराची राखरांगोळी होते. ती एकतर मुंबईच्या वेश्यावस्थेत विकली जाते, नाहीतर गावच्या टग्यांची धन बनते. याची सुरुवात ज्या जटेपासून होते ती जट ज्यावेळी मी पहिल्यांदा सोडवली त्याला आता बरोबर 27 वर्ष झाली. मला अजून आठवतं, 18 वर्षाची एक सुस्वरूप मंगला नावाची मुलगी होती आणि तिला जट सोडवायला मी तयार केली. 4 वर्षाची अशी जाडजूड जट होती, म्हणजे ती इतकी जाडजूड जट होती की ज्यावेळी ती जीवाच्या आकांताने मी सोडवली, पण त्याच्या आधी काय झालं, ती सोडवायच्या आधी त्या बाईची आई माझ्या बायकोकडे आली सातारला आणि ती म्हणली की तुझ्या नवऱ्याला माहीत नाही आहे की तो प्रत्यक्ष यल्लम्माच्या जटेला हात लावतोय. यल्लम्मा ही अत्यंत कोपिष्ट बाई आहे आणि इतकी कोपिष्ट बाई आहे की ती जर एकदा संतापली तर बाप्याला लुगडं नेसवल्याशिवाय सोडत नाही. आता मी जट सोडवून 25 वर्ष झाली आणि अजून तरी ह्याच पोशाखात फिरतोय. पण त्या एका जटेमधनं अख्ख्या सातारा जिल्ह्याला पुरवठा करता येईल एवढ्या ओवा निघाल्या. आता तुम्ही मला सांगा की याच्याबद्दल 25 वर्षापूर्वीपर्यंत नव्हे, मग आमच्या दवाखान्यामध्ये भरपूर बायका यायला लागल्या जट सोडवायच्या. आता जट जी असते ना, त्या जटेमध्ये जट आलेल्या बाईच्या अंगामध्ये कवड्याची माळ असते, त्याला दर्शन म्हणतात.
ते दर्शन दुसऱ्या बाईच्या गळ्यात टाकल्याशिवाय जट सोडवायला देवीची परवानगी नसते. मग आम्ही काय आयडिया काढली माहिती आहे? आम्ही म्हणजे मी नसायचोच, माझ्या बायकोनी. ती बाई जट सोडवायला यायची आणि म्हणायची की गळ्यात दर्शन आहे, काय करू? माझी बायको म्हणायची माझ्या गळ्यात टाक. हां, आणि माझी बायको ते दर्शन स्वतःच्या गळ्यात घालायची, तिची जट सोडवायची. मग आमच्या दवाखान्यामध्ये अशी दर्शनं टांगून ठेवलेली होती. काय झालं नाही आमचं. हे मी आपल्याला काय सांगतोय? हे मी आपल्याला यासाठी सांगतोय की आज देखील या समाजाचं वास्तव काय आहे हे आपल्याला समजावं. आणि हे जे वास्तव आहे ना, हे आपण समजतो इतकं साधं आणि सोपं नाही. मी आत्ता नाशिकला गेलो होतो. नाशिकला आत्तापासून तयारी सुरू झालेली आहे की 3 वर्षांनी सिंहस्थ येणार. सिंहस्थामध्ये नाशिकला एका दिवशी मुहूर्तावर आंघोळ करायला किरकोळ 70 लाख लोक आले होते मागच्या वेळी. चिरडून मेले 29 लोक, आणि यावेळी 1 कोटी येतील असा अंदाज आहे. भारत हा अत्यंत सुपीक डोक्याचा देश आहे, त्यामुळे जगामध्ये कुठेही नाही असा शोध भारतात लागलेला आहे. तो शोध काय? म्हणजे त्या शोधाची कुळकथा अशी की देवाचं आणि दानवांनी समुद्रमंथन केलं. समुद्रमंथन केल्यानंतर त्यातनं 14 रत्न निघाले, शेवटचं अमृत निघालं. आता दोघांनी मिळून जर समुद्रमंथन केलं तर दोघांनी 50-50 वाटून घ्यायचं का नाही? पण देव म्हणले तसं नाही, आम्हाला सगळं अमृत पाहिजे. मग देवाने अमृत पळवायला सुरुवात केली. मग देवाने आणि दानवाने दोन्हीकडनं तो अमृत कलश धरला. मग 12 वर्ष ही हिसकाहिसकी झाली. मग त्याच्यामध्ये अलाहाबाद, उज्जैन, त्याच्यानंतर आपलं हे हरिद्वार आणि चौथं गोदावरी या ठिकाणी अमृताचा एक एक थेंब पडला. आणि त्याच्यामुळे असा महान शोध लागला की त्या 12 वर्षांनी त्या सिंहस्थाच्या कालावधीमध्ये तुम्ही जर गेला आणि त्या मुहूर्ताला गोदावरीमध्ये आंघोळ केली तर तुमचा मागचा 12 वर्षाचा पापाचा बँक बॅलन्स एकदम क्लिअर होतो. अशी सोय जगामध्ये कुठेही नाही. आता काय करतात, हजारो साधू येतात, त्यांचे अत्यंत उंची देखणे कपडे असतात, अत्यंत उंची देखण्या गाड्या असतात. रोज त्यांना हजारो लिटर श्रीखंड आणि तूप लागतं, 10-10 हजार लिटर दूध लागतं. ते स्नानाला गेल्यानंतर लहान मुलासारखं बाथरूममध्ये पहिल्यांदा कोणी जायचं म्हणून भांडतात, ते नियमाने गांजा ओढतात. हे सगळं नरेंद्र दाभोळकर सांगत नाही. ज्याला तुम्ही महाराष्ट्राचं ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणता, ज्यांना ज्ञानपीठ मिळालं कुसुमाग्रज, तुम्ही जर वाचत असाल मराठी, मला आवडतं म्हणून सांगतो, कुसुमाग्रजांची सिंहस्थ नावाची एक कविता आहे, कोणी वाचली आहे? सिंहस्थ नावाची कुसुमाग्रजांची एक अतिशय चांगली कविता आहे, त्यात त्यांनी हे सगळं वर्णन केलंय.
की व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ झाले. रस्तोरस्ती साठे बैराग्याचे ढीग, दंभ शिगो शिग तुडुंबला. भाला खडग हाती नाचती गोसावी, वाट या पुसावी अध्यात्माची. कोणी एक उभा एका पायावरी, कोणास पथारी कंटकाची. अशी जपी तपी प्रेक्षकांची आस, रुपयांची रास पडे पुढे. साधू जेवतात साधू नाहतात, साधू विष्ठतात रस्त्यावरी. येथे येती ट्रक तूप साखरेचे, टँकर दुधाचे रिक्त तेथे. येथे शंभराला मिळतो प्रवेश, तेथे लक्षाधीश फक्त जातो. याच्या लंगोटीस झालर मोत्याची, चिलीम सोन्याची त्याच्या पायी. अशी झाली सारी कौतुकाची मात, गांजाची आयात टनावारी. तुका म्हणे सारे मायेचे माविंद, यापाशी गोविंद नाही नाही. आता याच्यासाठी मागच्या वर्षी 2003 साली महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या बजेटमधनं 433 कोटी रुपये खर्च करण्यात आले. ज्यावेळी महाराष्ट्रातल्या निम्म्या शाळांना साधे पत्रे नव्हते, खडू आणि फळे नव्हते. आणि मी तिथं गेलो, ही कविता आम्ही छापली होती त्यावेळेला, ती कविता छापून वितरित करायला मी गेलो. ते कौतुकाने कोण तो आकाशवाणीचा अधिकारी आला, त्याला माहीत नाही, त्याने माझी मुलाखत घेतली आणि ही सगळी मुलाखत मी दिल्यानंतर मग तो मला मान खाली घालून म्हणला, डॉक्टर सिंहस्थ संपल्यानंतर मुलाखत वाजवली तर चालेल ना? म्हणजे बोलायला देखील आत्ताचं बजेट 3 वर्षानंतरचं 1300 कोटी आहे. प्राधान्याचा प्रश्न काय आहे? ज्यांना जायचंय त्यांनी मुहूर्तावर आंघोळ करावी की. माझ्या खिशातनं करातनं येणारे 1300 कोटी रुपये तुमच्या प्रथा परंपरेसाठी वाया घालवता का माझ्या देशातल्या कुपोषणातल्या मुलांच्यासाठी वाया घालवता? पण आपण असं ठरवलेलं आहे, म्हणजे खरी अडचण काय आहे? खरी अडचण त्या ठिकाणी आहे की आपण सगळ्यांनी असं ठरवलेलं आहे की अक्कल वापरायची नाही. म्हणजे प्रथा परंपरेचा सगळ्यात मोठी खरी अडचण काय आहे की आपण काय करतो हेच मुळात आपल्याला समजत नाही.